घ्या, राजकीय भूमिका घ्या. हे काँग्रेसने राजकीय भूमिका घ्यायना, नुसतंच तुला 2 जागा देतो, 3 जागा देतो, काय काय हे असले जे नाटक सुरू केले. 2 जागा देतो, 3 जागा नाही, पंतप्रधानाचं कॅन्डिडेट म्हणून सर्व देश बाळासाहेबांकडे पाहत होतं, हे नीट लक्षात घ्या. परंतु हे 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 पाहिल्यानंतर त्यांनी मग हे काउंटर करायला सुरुवात केली. फार मोठ्या प्रमाणामध्ये आयोजित केले. हे जे प्रचार प्रसार करणारे, संविधानाचे प्रचार प्रसार करणारे हे जे कुणी आहेत ना, मग आता अनेक आहेत आपले, तर त्यांचे नावं घेतले तर त्यांना उगाचच महत्व प्राप्त होईल. <laughs> त्यांना उगाच नावं घेत नाही आता, जाऊ द्या, तुम्हाला माहिती आहे बरेचसे लोक इकडे गेले. म्हणजे ज्यांनी आयुष्य स्वाभिमानी चळवळ उभी करण्यासाठी यांनी आयुष्य खपले आणि त्यांनी शरद पवाराच्या चरणावर गेले. मी त्याच्या बरोबरच आहे, आम्ही दोघं दोस्त, चरणावर गेलाय. मी आपला कुठंच नाही, मी कुठंच नाही, कुणाच्या परिचयाचा सुद्धा नाही. इथे येऊन बसलो कुणाच्याच परिचयाचा नाही. म्हणजे बघा, म्हणजे दोन फरक आहेत. हे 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 असं म्हणजे असे कित्येक गेले, चरणावर गेले बुद्धिजीवी. आणि मग बघा, 1950ला भारताच्या संविधानात ज्या तरतुदी झाल्या, अस्पृश्य म्हणजे अनुसूचित जाती आणि जनजाती SC ST 1935च्या ऍक्टनुसार निश्चित झालेल्या, अनुसूचीबद्ध झालेल्या, ह्यांच्यातून ह्यांना राजकीय आरक्षण मिळालं, नोकऱ्यात आरक्षण मिळालं, शिक्षणात आरक्षण मिळालं. आता राजकीय आरक्षण मिळालं तर त्या राखीव जागेनं किती खासदार होते हो भोजने साहेब? राखीव SC STचे 145 होते. काय झाले, कमी झाले म्हणतात आणखी, पण 145 खासदार म्हणजे एक चतुर्थांश, एक चतुर्थांश सभागृह. आंबेडकर वादी विचारधारेतनं सर्व जनाधाराला प्रेरित करून जनांदोलनातून जे 40 वर्षाच्या संघर्षातून बाबासाहेबांनी निर्माण केलेलं जे काही राजकीय ताकद होती 145 खासदाराची, ती कुठं बोंबलत गेली? कुठं बोंबलत गेली? काय करती? अहो तुम्हाला अनुसूचित जातीच्या खासदारानं अनुसूचित जात्या मतदारसंघामध्ये अनुसूचित जातीला केंद्रबिंदू मानून काय समस्या आहेत, आणि तेही 10 वर्षात, 10 वर्षामध्ये तुम्ही सर्व हे जे काय आहे ना इरेग्युलरिटीज, अनियमितता, समाज जीवनामधली सर्व अनियमितता नष्ट करण्यासाठी हे स्वतंत्र मतदारसंघाचे म्हणजे हे जे राखीव जागेंचं जे काही राजकीय क्षेत्रामध्ये राखीव जागा ठेवल्या त्यासाठी दिलेला आहे. खासदार झाला, संसदेत तू 10 वर्ष बोंबल, हे हे नाही, हे सर्व अंमलबजावणी करून घे. ज्या ज्या तरतुदी मिळाल्या ह्यांना कॉम्पिटंटच मिळाला गेलाय, म्हणजे ह्या सर्व्हिसमध्ये. हा, आणि सर्व्हिसमध्ये कॉम्पिटंट नाही, आणि इकडे राजकारणात बी अंगठ्या बहादरच, उठसूट अंगठ्या बहादर. माझ्यासारख्याला कुणी म्हणजे बघतच नाही बुवा, आमच्यासारखा जर प्रतिभावान माणूस जर पाहिला तर काहीतरी होईल तर त्याच्याकडे बघतच सुद्धा नाही. तो आहे का म्हणतात, तो आहे म्हणजे त्याचं अस्तित्व आहे का इथपर्यंत असतं त्यांचं. तर हा एक वर्ग निर्माण झाला. दुसरा उच्च पदस्थ जो आमच्या म्हणजे खांडेकर सरांनी सांगितलेला आहे, उच्च पदस्थ आमचे आल्टे सर शिकवतात, असली UPSCचे शिकवतात ना तुम्ही, उच्च पदस्थ, हे असे उच्च पदस्थ निर्माण झाले. उच्च पदस्थ ते त्यांनी म्हणजे प्रस्थापित पक्ष, आंबेडकरवादी पक्षाच्या विरोधात जाऊन प्रस्थापित पक्षाचे गुलाम झाले ते, आणि त्यांचेच म्हणजे पाळलेले बैल म्हणा किंवा आणखी काय म्हणा, मी बैल म्हणतो, जाऊ दे आता कशाला बाकीचं म्हणायचं, मी बैलच म्हणतो त्यांना. ते तर झाले काहीच कामाचे नाहीत. पण हे प्रशासनात बसलेत लेखणी, अरे हे ज्याला जिथं चालवता येते तिथं तरी चालव तुझी लेखणी जितकी शक्य आहे तेवढी. नाही, मालकापुढंच हाजी हाजी, थोडासा निर्णय काय घ्यायचा असला की मालकाकडेच जाणार. हे असले हे आमचे उच्च पदस्थ. आणि ह्या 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 दोन्हीच जे काही होस्टाईल झालेले आहेत, आंबेडकरवादी विचारधारेला आणि संविधान मूल्याशी होस्टाईल झालेले आहेत. आणि बाबासाहेबांनी काय केलेलं आहे, ह्याला तयार करून त्यांनी 14 ऑक्टोबर 1956ला जो धम्मदीक्षा, धम्मक्रांती घडवलेली आहे ना, ती धम्मक्रांती घडवली म्हणजे काय केलंय माहिती आहे? त्यांनी जो काय हा जनाधार तयार केलेला आहे राष्ट्रनिर्मितीचा, तुम्ही आता अनुसूचित जाती जमातीमध्ये आता फसू नका, राष्ट्राचं नेतृत्व करण्यासाठी तयार व्हा. आणि म्हणून राष्ट्राचं नेतृत्व करायचं असेल तर तुम्हाला विस्तृत विस्तृत दृष्टी पाहिजे, सर्व समाजाचा अभ्यास पाहिजे, भारतीय समाजाचा नागरिकाचा अभ्यास पाहिजे, आणि मग तिकडे नजरा फिरवा आणि पूर्ण भारतातल्या ज्या नागरिकांना त्यांचं जे काही पुनर्जन्म झाला, बाबासाहेब म्हटलेले आहेत, नागरिकत्व बहाल करून जातीचं, धर्माचं आणि जे काही विविधतेमध्ये सडत चाललेला इथला भारताचा माणूस होता त्याला नागरिक बनवून त्याच्यात पुनर्जन्म केलेला 1950ला, त्याला स्थिर करण्यासाठी 14 ऑक्टोबर 1956ला धम्मक्रांती केलेली आहे आणि ह्या भारताला पर्यायी सामाजिक व्यवस्था दिलेली आहे. ती काही मारा मागायसाठी नाही आहे, हे नीट लक्षात घ्या. समग्र भारतीय समाजाला इथलं जे काही कम्युनिस्ट आणि ब्राह्मणिझम या दोघालाही पर्याय म्हणून बाबासाहेबांनी हे भारतीय लोकशाही राष्ट्रवादाचं तत्वज्ञान आणि भारताचं हे संविधान आणि बुद्धाचा धम्म तुम्हाला दिलेला आहे. बुद्धाचा धम्म, आता तुम्ही बुद्धाचा धम्म किती ब्राह्मण म्हणजे किती बौद्ध येताना सांगता बरं? नाहीच ना सांगत. अहो इतकंच काय, कुणाला म्हणजे एखादा मराठा किंवा एखादा दुसरा OBC वगैरे तेव्हा त्याला जय भीम म्हणलं, जय भीम म्हणू नका, ते आपला नाही, आपला नाही, आपला नाही, अरे आपला नाही म्हणजे अरे कसं आपला नाही, आपला नाही? अरे हे सर्व भारताचे नागरिक तुमचे आहेत, त्यांना उठवा, जागी करा, त्यांचे तुम्हाला तुम्ही बाहेर या. बाळासाहेब म्हणले होते बघा गेल्या 1900 डिकास्ट व्हा, डिकास्ट व्हा. मी पकडला होता मुद्दा, बाकीच्यांनी कुणीच पकडला नाही. मी टाकला होता पोस्ट, मी पोस्ट टाकली होती बरं का ताई, कोणी उचललंच नाही, काही काही बोलत नाही. बरं मी काय चांगलं चांगलं टाकतो तो कुणी म्हणजे ते रीच होत नाही काय की तिथपर्यंत रीचच होत नाही. हे जे आहे ते मग ते लोक म्हणायचे ते रीच होत नाही तिथपर्यंत, तुमचं काहीतरी हॅक केलंय ते असं असं होत असेल बाबा काय. पण कुणी म्हणजे तज्ञ लोक बोलतच नाही त्याच्यावर. मला वाटतं बोलावं त्याच्यावर, भाष्य करावं. हे जे आहे तर हे आपण जे काही तुम्हाला मी का बोलायलो, हे तुम्ही बुद्धिजीवी आहात. आणि आजच वर्षाला एकदा नाही बरं, कुठे ते संयोजक वर्षाला एकदा नाही, प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात ह्या बुद्धिवंताला एकत्रित करा आणि त्यांना हे सांगा. ते वाचतच नाहीत. बुद्धिवंत म्हणजे काय, पुस्तकातले झालेले आहेत ते. आणि आमच्या म्हणजे आलटे सरांना माहिती आहे PhD कसे होते आजकालचे, PhD कसे होते माहिती आहे ना. तुम्ही गाईड आहात, तुम्ही गाईड म्हणून राहिला. आमचे सूर्यवंशी सर मात्र सायंटिफिक, त्यांनी ते PhD केलेली आहे स्पेनला जाऊन. आणि मग आम्हाला पाहिजे सूर्यवंशी सरासारखी PhD, तर त्यांना न विचारता हे जे गोल मोठं जे आहेत ना गुळगुळीत कुंकट बिलिंग ते PhD झालेले. आणि आता जे काय म्हणतात ना, बाळासाहेबांचं राजकारणच आपल्याला पटत नाही. बेरकी लाख लोक लागते तर बेरकी लोक लागतात, अरे बेरकी लोक लागतात. आणि तू तुझा कुटुंब आहेस, तू तरी ठीक पाहिजे ना. तू एकदा जर एखादा स्थिर असतास तर आम्ही तुझं ऐकू. तूच गुडगुड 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 तिकडे कुठं कुठे. तर हे जे आहे, म्हणून तुम्ही आपण जे सर्व बुद्धिमान लोक आहोत, बुद्धिमान लोक आहोत, काय झालंय माहिती आता देशामध्ये एक काय परिस्थिती निर्माण झाली आहे. ब्राह्मण, तर बाबासाहेबांनी तीन वर्गीकरण केले ते, ब्राह्मण, ब्राह्मणेतर आणि बहिष्कृत, तीन वर्ग. आता काय आहे, ब्राह्मण त्याच्यातला काय झाला, ब्राह्मणांनी पर्यायी व्यवस्था केलेली आहे ताई बाहेर, त्यांची सर्व व्यवस्था बाहेर केलेली आहे. इथं प्रशासनामध्ये आहेतच उच्च उच्च पदस्थानी, पण बाहेरच्या ठिकाणी बी पर्यायी त्यांनी घर केले. इथं एक घर की तिकडं एक घर त्यांनी केलंय, ते सर्व व्यवस्थित केलेलं आहे. म्हणजे ब्राह्मण सुरक्षित आहे, त्यांनी ती योजना बनवलेली आहे. इतकंच नाही तर जेव्हा भारत हे संविधान लागू झालं आणि त्यावेळेस आता भारतामध्ये हे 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 कम्युनिस्टाची क्रांती झाली होती ना त्याच काळात. आता येतो का काय की बाबा कम्युनिस्ट सरकार, चला पटा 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 हे सर्व हे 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 कोण गेले, ब्राह्मण हे कम्युनिस्टामध्ये सामील झाले. ते बघा ना पश्चिम बंगालमध्ये ते केरळामध्ये, अहो कोण आहे ते? तर हे हे सर्व जे आहेत हे ब्राह्मणांनी आपली व्यवस्था केलेली आहे. ब्राह्मणेतर म्हणजे त्याच्यामधला जो काही आपण आता ब्राह्मणेतराचं काय चाललंय हे पाहू, पण तत्पूर्वी बाबासाहेबांनी तयार केलेला हा जनाधार बहिष्कृत वर्ग, म्हणजे धर्मबाह्य असलेला वर्ग, त्याचा एक जिन्सी समाज, प्रज्ञासंपन्न समाज निर्माण केलेला, विविध जाती जमातीचा हा वर्ग, तो त्याच्यामध्ये काय झाले, हे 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 राजकारणी असले म्हणजे हे हे झाले बैल, आणि ह्याच्यामध्ये प्रशासनामध्ये गेले तिथे अधिकारी जे आहेत तिथे प्रस्थापितांचे बगलबच्चे झाले. आता जे आहेत ना उगाच जीव तोडून विरोध करतात, जीव तोडून बाळासाहेबाला विरोध आणि वंचित आघाडीला विरोध, हे काय बाबा हे काय असलं, तर हे हे झाले. हे आता ह्यांची अशी अवस्था आहे. म्हणजे ह्यांच्यामधले आणि ह्याच्यातमध्ये बघा हे हे फार कमी असतात बरं, तुम्ही बोला ना गेलात म्हणून ते वाढायला लागलेत, त्यांची चर्चा व्हायली. गोगने साहेब तुम्ही बोला ना, लय मोठे लोक, तुम्ही बोलच ना गेलात आणि ते बोलायलेत, कमी आहेत ते. हे विचारवंत जी म्हणतो ना आपण की हे काँग्रेसची त्या कोण बाईनं काहीतरी बोलली ना, ती काय नाव आहे तिचं, ते बलुत्याच्या बलुत लिहिलेल्या ह्याची मुलगी, काय ती, हा तिनं काय बघा आहे का नाही, हिला काय कळत आहे का नाही, काय शेंबूड पुसताय का नाही, काय काय आहे ते काल अवघडच कारभार आहे बाबा.
तर हे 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 जे आहे तर हे कमी लोक आहेत. आलटे साहेब आपण बोलत नाही हो, आपण बोला नाही, इथं आलेले सर्वच बोलत जा. रीच होऊ द्या ना तुमच्यापर्यंत आमचं म्हणणं, रीचच होत नाही, तुम्ही इग्नोरच करताय. अहो इतकंच नाही, तुम्ही बघत सुद्धा नाही. चांगला माणूस कोण सांगायला लागलाय स्वाभिमानी, त्याच्याकडे बघत सुद्धा नाही. अरे असलं कसलं रे आंबेडकरवादाचा संस्कार तुमच्यावर. हे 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 सर्व. आणि म्हणून हे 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 आता आता तुम्हाला म्हणजे जे कोणी आहेत लोक, अहो आपण फेस केलं ना ते 145 खासदार असूनही आपण राजकारणात काहीच नाही, तरीही आपण आपला मैदानी लढा लढून आपलं म्हणजे स्वाभिमान कायम ठेवलाय. इतके म्हणजे आपण जे आहो ना ह्या राजकारणाला सुद्धा जो मानलं नाही, सत्ताधारी असो काही असो, इंदिरा गांधीच्या ह्याला पण जो मानलं नाही सत्य ह्याला, त्या काळात आम्ही आंदोलन केलेली आहेत. म्हणजे हे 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 सर्व सामाजिक परिवर्तनाचे लढे त्या काळात सुद्धा केले. आणीबाणीच्या काळामध्ये आम्ही गावोगाव फिरलो, बहिष्कार टाकली ते सर्व ह्यांनी हे बहिष्कार टाकायचे, हे जे काही जातीग्रस्त लोक आणि धर्मग्रस्त लोक बहिष्कार टाकायचे, गावोगाव आम्ही गेलो, लोकांना सांगितले हे गुलामी सोडून द्या आणि चला या बाहेर. हे केलं. मग आता तसं केलेली माणसं आज मुरदाड का आहेत मला काही कळतच नाही आहे, का बोलणं गेलेत? तुम्हाला बोलण्यासाठी हे संमेलन आयोजित केले, तुम्ही बोला, चांगलं चांगलं बोलणाऱ्यांना साथ द्या. आणि उठतात सुटतात बाळासाहेबांना काही म्हणजे काय आमचं ऐकूनच घेत नाहीत, आम्हाला हिडीस फिडीसच करतात. आता हिडीस फिडीस करणं हा भावनिक मुद्दा आहे, परंतु तुझ्या मान सन्मान आणि प्रतिष्ठेची लढाई दुसरा कुणी लढणार आहे का सांग? सांग, दुसरा कुणी असेल तर आम्ही आहे तयार तुला, तुझ्या पाठीशी यायला. कालचे गाबडे येते तर म्हणते तर आम्ही आता करू, आम्ही आता करू, आता तू आणखी करशील आणि आम्हाला तो लटकत ठेवशील. आणि आमचे आयडेंटिफाईड आहेत ना, आयडेंटिफाईड आहेत. आता बाळासाहेब काय म्हणले, बा नको नको उत्तर प्रदेशात नको, त्यांना मी डिस्टर्ब करत नाही. समजून घ्यावा का नाही या BSP वाल्यांनी? समजून घ्यावा का नाही? नुसती चौथावटीत काही. आता ह्याच्यामुळे असं समजतंय की ह्यांना प्रॉपर ट्रेनिंग नाही आहे, आणि प्रॉपर ट्रेनिंग नाही त्याला दोषी मी मला समजतो, मीच समजतो का मला कळतंय. मग आपण हे जिथे जितके जितके कळणारे लोक आहेत ते दोषी आहेत, हे दोषी आहेत. आणि म्हणून आजच्या या जागर संमेलनाच्या नंतर हा प्रारंभ आहे, पुन्हा पुढच्या वर्षी नाही. अहो तुमचे हे हे जे काही संविधानाचे जे काही संमेलनाचे जे काही सदस्य नोंदणी किती आहे, करा ना सदस्य नोंदणी, तालुक्यात तालुक्यात जिल्ह्या जिल्ह्यात करा. आदेश यायचे आदेश आता बाळासाहेब.